जी ही घटना झाली ही सगळ्या जगात पसरलंय. माझी मैत्रिणींनी फोन केला दुबईमधून आणि ती म्हणाली तिथं नुसती चर्चा होतीये हे पुण्याच्या ॲक्सिडेंटची. तर मला 5-10 मिनिटं दिले, त्यामुळे मी आता संपवते. तर मला एवढंच सांगायचं की आता पोलीस करतायत काम, आमचे पॉलिटिकल लीडर्स पण आमच्याबरोबर आहेत, तर का नाही की आपण सिटीजन्स जे आहोत, आपण नुसतं काय करतो, जो आता 4 जून आलं की आपण सगळे विसरून जाऊ. पण माझी एवढी विनंती आहे की तुम्ही रस्त्यावर नका येऊ, पण एक ईमेल तरी लिहा पोलीस कमिशनरला, पत्र लिहा, न्यूजपेपरमध्ये लेटर्स टू एडिटर द्या. हे जे इश्यू आहे, it has to be a model की अशी शिक्षा झाली पाहिजे की आधीचे जे सगळे धनिक लोकांनी मुलांनी उडवून टाकले लोकांना, त्यांना असं कळेल की आता आपण करू शकत नाही.